एलआयसीच्या कर्मचाऱ्यांनी मनसे अध्यक्ष rajthackeray यांची भेट घेतली. सगळे कर्मचारी rajthackeray यांची भेट घेण्यासाठी rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. अठरा वर्षापासून कोणत्याही कर्मचाऱ्याला कायमस्वरूपी कामावर घेतलं गेलं नाही, याच्या विरोधात ही मंडळी आज rajthackeray यांची भेट घेतलेली आहे. यासोबत lic कर्मचारी आपल्या विविध मुद्द्यावर मनसे अध्यक्षांची त्यांनी भेट घेतली आहे. या भेटी अगोदर या कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
तुम्ही या शिवतीर्थावर आलाय, तुम्ही आताच थोड्या वेळाने rajthackeray यांची भेट घेणार आहात, काय मुद्दा आहे, काय सांगाल याबद्दल?
आमचा मुद्दा एकच आहे की गेली आम्ही सतत सतरा वर्ष, अठरा वर्ष, पंधरा वर्ष सतत एल आय सीला सेवा देतोय, तर आमचा काय गुन्हा आहे की आम्ही अजून स्थायी नाही आहे? काय असं काय आहे? आम्ही प्रॉपर फ्रंट डोअरने आलोय. फ्रंट डोअर म्हणजे आम्हाला एम्प्लॉयमेंट थ्रू प्रॉपर आम्हाला कॉल आले जे एल आय सीने पाठवलेले आहेत, त्यामध्ये लिहिलेलं त्यांनी की टेम्पररी. टेम्पररी याचा अर्थ काय आहे हा आम्हाला जाणून घ्यायचा आहे. तो आम्ही न्यायालयीन बाबतीत पण जाणून घेतला आहे. न्यायालयाने सांगितलं एक दशकापेक्षा जास्त, एक दशक म्हणजे दहा वर्ष, दहा वर्षापेक्षा जास्त जर तु-, कोणी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट किंवा, अ, टेम्पररीच्या नावाने जर करत असेल तर तो तुमच्यावर पिळवणूक होते. ती पिळवणूक कधी थांबणार हा आम्हाला प्रश्न आहे. कारण की त्या पिळवणुकीमध्ये आम्हाला ना सॅलरी स्लिप भेटत, ना आम्हाला मेडिक्लेम भेटत, ना आम्हाला कुठल्या इतर सुविधा भेटत. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीचं ते मरण आहे. मग आम्हाला जिंदगी के साथ भी नाही भेटले आणि जिंदगी के बाद कधी भी भेटणार? कारण की आम्ही ऑलमोस्ट आता पन्नाशीला पंचावन्नला आलेलो आहेत. आम्हाला न्याय आता हवाच हवा.
मनोज सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.